माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कळंब येथील सभेत आणि धाराशिव येथील सभेत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर कडाडून टीका केली. हे तिघे म्हणजे निर्लज्जम सदासुखी आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर आता देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना उत्तर दिलंय. संत तुकाराम नाट्यगृहाचं उद्घाटन पिंपरीत करण्यात आलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि यांनी आपल्या खास शैलीत भाषण करत उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. तुकोबांचा अभंग वाचून त्याचा अर्थ सांगत त्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. पिंपरी चिंचवडचे आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकारातून शहरात विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी राज्यातल्या शहरांच्या विकासाची दिशा कशी आहे याची माहिती दिली. शहरांच्या विकासामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास कसा रोखता येईल, प्रदूषण कसे कमी करता येईल याची माहिती त्यांनी दिली. तसंच आपल्या खास शैलीत त्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या नावे हे नाट्यगृह सुरू होत आहे. ही एक प्रकारे त्यांना देण्यात आलेली सांस्कृतिक वंदना आहे. तुकाराम महाराजांचे अभंग सदैव प्रेरणा देणारे आहेत. ते असं म्हणतात, गाढवाचे अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तणे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरीही तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. मी कोणाबद्दल बोलतो आहे ते तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे फार सांगण्याची आवश्यकता नाही, कारण सध्याचा राजकीय धुराळा उडाला आहे. या धुराळ्यात कोण आपल्या अंगाला राख लावून घेत आहे हे वेगळ्या प्रकारे सांगायची आवश्यकता नाही. पण मला आनंद आहे की तुकाराम महाराजांच्या नावाने अत्यंत सुंदर असं नाट्यगृह उभं राहिलं आहे असं फडणवीस म्हणाले. तुकाराम महाराजांचं नाव या नाट्यगृहाला देण्यात आलंय. इथं तुम्ही चांगली नाटकं बघालाच, पण अलीकडच्या काळात नाट्यगृहाबाहेरच जास्त नाटकं होऊ लागली आहेत. मनात येईल तसं कथाकथन लोक करत आहेत. मान अपमानाचे वेगवेगळे खोटे अंक आहेत. संशय कल्लोळही चालला आहे, पण जनता सुज्ञ आहे. त्यामुळेच नटसम्राटासारखं वागलं म्हणून नटसम्राट होता येत नाही, हे जरा राजकारणात काही लोकांना मला सुचवायचं आहे. आणि तसे ते वागले तर कट्यार काळजात घुसणार आहे आणि त्याची वेदना त्यांना होणार आहे. कारण आपल्याला माहीत आहे आमच्या एकनाथ शिंदेंनी डंपर पलटी केलाच आहे, त्यामुळे अधिकच सांगायची आवश्यकता नाही, अशी खुमासदार आणि टोकदार टोलेबाजी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.